नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी होममिनिस्टर फेम संदेश चौधरी. सबंध महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये गाजत असलेला सर्व वहिनींचा एकमेव आवडता कॉमेडी गेम शो, अर्थातच संदेश चौधरी प्रस्तुत कोण होणार होममिनिस्टर खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम मी घेऊन येतोय शुक्रवार दिनांक 24/1/2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. मला बोलवलंय उरुळी कांचन ग्रामीण विकास प्रतिष्ठान उरुळी कांचन फेस्टिवल 2025 मध्ये. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण खूप सारे मनोरंजक खेळ, विनोदी उखाणे, गप्पा गोष्टी, गाणी, फिल्मी डायलॉग, रॅम्प वॉक या सर्व गोष्टींचे एक धमाल सादरीकरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेऊन येत आहोत. आजच्या या कार्यक्रमामध्ये खूप सारे कलाकारांचे आवाज आपल्याला ऐकायला मिळतील, खूप सारे बक्षीस आपल्याला या ठिकाणी जिंकायला मिळतील. मी या भागातील सर्व वहिनींना विनंती करेल, खूप सारी बक्षीस आणि लकी ड्रॉचं बक्षीस सुद्धा जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. या कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहायचं आहे उरुळी कांचन गावामध्ये. कार्यक्रमाचं स्थळ आहे Doctor Cyrus Poonawalla English Medium School, Uruli Kanchan. मी येतोय, तुम्ही या. धन्यवाद.